संपूर्ण महाराष्ट्रातील वारकऱ्यांना आषाढी वारीची ओढ लागली आहे. पंढरपूर वारी ही खूप पूर्वीच्या काळापासून चालत आलेली एक परंपरा आहे, ज्यामध्ये वारकरी संप्रदाय पायी चालत जातात आणि विठ्ठलाची भक्तिगीते नृत्य करतात, टाळ, नाद यांसारख्या गोष्टी केल्या जातात आणि वारीचा आनंद घेतला जातो. वारकरी आषाढी वारीसाठी उत्सुक असतो आणि विशेष उत्सुकता असते ती म्हणजे विठ्ठल भेटीची. तर आषाढी वारी 2024ची संपूर्ण वेळापत्रक या व्हिडिओमधून आज आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज पालखी प्रस्थान सोहळा कधी आहे, त्याचबरोबर रिंगण सोहळे कधी आहेत, या संपूर्ण माहितीला चला सुरुवात करूया. पण त्याआधी गुरुमाऊली या चॅनेलवर आपण नवीन असाल तर गुरुमाऊली या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंदिर समितीकडून आषाढी वारीसाठी परंपरेप्रमाणेच पंढरपूर येथील माऊली मठात संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याची बैठक संपन्न झाली. त्यामध्ये घेण्यात आलेल्या निर्णयानुसार पहिली आणि महत्वाची संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आळंदी मंदिरातून 29 जून रोजी प्रस्थान होईल. त्याआधी क्षेत्र देऊ येथील 28 जून रोजी संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं पंढरपूरकडे प्रस्थान होईल. माऊलींच्या पालखीचा पहिला मुक्काम आळंदीमध्ये गांधीवाड्यातील दर्शनवाडी मंडपामध्ये होणार आहे. पुण्यात 30 जून आणि 1 जुलै तर सासवडमध्ये 2 व 3 जुलैला मुक्काम असेल. तर गुरुवारी 4 जुलै सासवड ते जेजुरी, शुक्रवारी 5 जुलै जेजुरी ते वाल्हे, शनिवारी 6 जुलै वाल्हे ते लोणंद आणि रविवारी 7 जुलै लोणंद मुक्काम असेल. तर लोणंदमध्ये 2.5 दिवस मुक्काम असणार आहे, म्हणजेच 6 तारीख, 7 तारीख आणि नंतर 8 तारखेला दुपारी पालखी लोणंदकडून तरडगावमध्ये रवाना होईल. मंगळवारी 9 जुलैला तरडगाव ते फलटण, बुधवारी 10 जुलै फलटण ते बरड, गुरुवारी 11 जुलै बरड ते नातेपुते, शुक्रवारी 12 जुलै नातेपुते ते माळशिरस, शनिवारी 13 जुलै माळशिरस ते वेळापूर, रविवारी 14 जुलै वेळापूर ते भंडी शेगाव आणि सोमवारी 15 जुलै भंडी शेगाव ते वाखरी आणि मंगळवारी 16 जुलै वाखरी ते पंढरपूर. म्हणजेच माऊलींची पालखी आषाढी एकादशी पूर्वी 16 जुलैला पंढरपूरला पोहोचणार आहे. बुधवारी 17 जुलैला आषाढी एकादशी परंपरेनुसार पंढरपूरमध्ये साजरी केली जाईल. यंदा या पालखी सोहळ्याचे 339वे वर्ष आहे. त्यानिमित्ताने पंढरपुरात मोठा सोहळा होईल. पालखी सोहळा प्रथमच पंढरपूर येथे नगर प्रदक्षिणा मार्गावर नव्याने बांधलेल्या श्री संत तुकाराम महाराज संस्थानाच्या मंदिरात विसावेल.
पंढरपुरात 4 दिवसांच्या मुक्कामानंतर आषाढीचा सोहळा संपल्यावर 21 जुलैला पालखी सोहळा आळंदीच्या परतीच्या प्रवासाला निघणार आहे. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या कार्यक्रमाबद्दल बोलायचं झालंच तर पालखीचे प्रस्थान शुक्रवारी 28 जूनला देहू येथून होईल. पहिला मुक्काम येथील इनामदार वाड्यात होईल. शनिवारी 29 जूनला पालखी पहिल्या अभंग आरतीसाठी अनगड शाहबाबा दर्ग्याजवळ व दुसऱ्या अभंग आरतीसाठी चिंचोली येथील पादुका मंदिरात थांबेल. संध्याकाळी आकुर्डी येथील श्री विठ्ठल मंदिरात दुसऱ्या मुक्कामाला थांबेल. 30 जून व 1 जुलैला पालखी पुण्यात नानापेठेतील श्री निवडुंग विठ्ठल मंदिरात मुक्कामी असेल. 2 जुलैला पालखी पुण्यातून लोणी काळभोरकडे रवाना होईल आणि येथेच नव्या पालखी तळावर मुक्कामी असेल. 3 जुलैला यवत येथील भैरवनाथ मंदिर पालखी तळावर मुक्कामाला असेल. 4 पालखी वरवंड येथील विठ्ठल मंदिरात मुक्कामी असेल. 5 जुलैला गवळ्याची उंडवडी येथे मुक्काम असेल. 6 जुलैला बारामती शारदा प्रांगण तर 7 जुलै रोजी संसर येथे मुक्कामाला असेल. 8 जुलैला बेलवडी येथे पहिले गोल रिंगण होईल आणि पालखी रात्री अंथुर्णे येथे मुक्कामी असेल. 9 जुलैला पालखी निमगाव केतकी येथे मुक्कामी असेल. 10 जुलैला इंदापूर येथे दुसरे गोल रिंगण होईल. 12 जुलैला सकाळी महाराजांच्या पादुकांना सराटी येथे स्नान घालून पालखी पुढे अकलूजकडे मार्गस्थ होईल. येथे दुपारी तिसरे गोल रिंगण पूर्ण करेल. 13 जुलैला माळीनगर येथे उभे रिंगण होईल. त्यानंतर बोरगाव येथे मुक्काम असेल. 14 जुलैला सायंकाळी तोंडले बोंडले येथे दावा होईल आणि पालखी कुरुली येथे मुक्कामासाठी रवाना होईल. 15 जुलैला सायंकाळी बाजीराव विहीर येथे दुसरे उभे रिंगण होईल. 16 जुलैला पालखी सकाळी वाखरी येथून पंढरपूरला रवाना होईल आणि सायंकाळी पादुका आरती स्थळी शेवटचे आणि तिसरे उभे रिंगण होईल. त्यानंतर पालखी सायंकाळी श्री क्षेत्र पंढरपुरात प्रवेश करेल आणि रात्री संत तुकाराम महाराज मंदिर नवीन इमारतीमध्ये विसावेल. तर ज्या युक्ती पंढरपूरकडे वारीला जाणार आहेत त्यांच्यासाठी ही माहिती नक्कीच उपयुक्त ठरू शकते. तर आधी सांगितल्याप्रमाणे 29 जून रोजी माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. आळंदी येथून संत ज्ञानेश्वर यांच्या पादुका व देहू येथून संत तुकाराम महाराज यांच्या पादुका पालखीत ठेवून ती पालखी रथातून पंढरपूर येथे मार्गस्थ होणार आहे. वर्षातील सर्वात मोठी आणि पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात जमणारे विठ्ठल भक्त या यात्रेमध्ये पाहायला मिळतात. तीर्थयात्रेचा आणखी एक हंगाम आषाढी एकादशी म्हणून ओळखला जातो. भाविकांसाठी या तीर्थक्षेत्राला अनन्यसाधारण महत्व आहे. यावेळी पंढरपुरात वारकरी मोठ्या प्रमाणात जमतात आणि या एकादशीला दैवशैली एकादशी म्हणूनही ओळखले जाते. आषाढी एकादशीच्या काळात दिवसभर मंदिर 24 तास सर्व भाविकांच्या दर्शनासाठी खुले असते.
संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज यांची दिंडी हजारो दिंड्यांसह पंढरपूरला येते आणि संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण दिंड्या वाखरी गावातील संत नगरी या ठिकाणी एकत्र येतात. या सर्व दिंड्या आषाढी शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात. त्या दिवशी संध्याकाळी सर्व भक्त आपापल्या दिंड्यांबरोबर हळूहळू पंढरपूरकडे रवाना होतात. येथे पोचल्यानंतर चंद्रभागा नदीत पवित्र स्नान केले जाते आणि प्रदक्षिणा पूर्ण केल्या जातात. पुंडलिक वरदा श्री हरी विठ्ठला, जय जय रामकृष्ण हरी यांचा जयघोष संपूर्ण पंढरपूरमध्ये घुमतो. अनेक वारकरी पालखीसोबत चालत दिंडीने येतात, तर यावर्षी वारकऱ्यांना एसटीने थेट गाव ते पंढरपूर सेवाही उपलब्ध करून दिली आहे. 40 पेक्षा जास्त भाविक प्रवाशांची संख्या असल्यास त्यांना त्यांच्या गावापासून थेट पंढरपूरपर्यंत एसटी बस उपलब्ध करून दिले जाणार असल्याचे सांगितले जात आहे. अर्थात या प्रवासात 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना व महिलांसाठी 50% तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यांसारख्या शासनाने दिलेल्या सर्व सवलती लागू राहणार असल्याचे सांगितले जात आहे. अशा प्रकारे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी गुरुमाऊली या चॅनेलला सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.